महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. ठाणे येथील जप जीवाला बहुउद्देशीय संस्था शिवसम्राट विद्यार्थी वाहतूक सेनेचे अध्यक्ष श्री हणमंत गोत्राळ पाटील यांना राज्यस्तरीय संघर्ष योद्धा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा गौरव सोहळा दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजता श्री क्षेत्र आळंदी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री हणमंत गोत्राळ पाटील साहेब, प्रदेश अध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती, प्रमुख अतिथी म्हणून श्री चंद्रकांत शिंदे साहेब, प्रतीक्षा उद्योग समूह व कन्स्ट्रक्शन पुणे, सौ दुर्गेश नंदा मुरलीधरन, सिस्टर इन्चार्ज, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, कळवा, ठाणे महानगरपालिका, शिरीष पवार साहेब, संचालक, पाणी फाउंडेशन व जिल्हा प्रमुख, अहिल्यानगर, तसेच श्री विजय शेट्टी, भूमिपूजन संघर्ष समिती, मावळ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी हबप श्री सुदाम महाराज हिंगे, हबप सौ स्वरांजली महाराज हिंगे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन सुभाष दादा गांजाळे, सदस्य, जप जीवाला बहुउद्देशीय संस्था व श्री NA Kadam, लेखक, प्रकाशक, उपसंपादक व अध्यक्ष, जप जीवाला बहुउद्देशीय संस्था यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. हणमंत गोत्राळ पाटील यांनी आरोग्य, वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यावरण क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मानपत्र, गौरवपदक, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे होते. या पुरस्काराबद्दल हणमंत गोत्राळ पाटील यांचे ज्ञानेश्वर गंगावणे, पत्रकार व मित्रपरिवार, विद्यार्थी व पालकवर्गातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सामाजिक कार्याच्या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवणाऱ्या व्यक्तींना मिळणारा हा सन्मान इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गंगावणे, आळंदी.